भगीरथ दादांनी बी का नाही थोडं आमच्याकडं बघून सहकार्य करावं, वार्डातील लोकांचा बी विचार करावा. वीस पंचवीस वर्ष झाले एकदाही रस्ता नाही झालेला.
भगीरथ भालकेंचे कार्यकर्ते म्हणत आहात, याबाबत भगीरथ भालकेंची चर्चा काय झाली होती या संदर्भात?
आम्ही गेल्या इलेक्शनला
नगरसेवक जेवढी कामं करू शकतोय त्याच्यापेक्षा दुप्पट कामं ह्यांनी केलं असल्याचं ह्याच्यामधून दिसून येत.
न एक वर्षाच्या आतच कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते सगळे का नाही उकरून खड्डे वगैरे पडले.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या पंढरपूर नगरपालिकेच्या अनुषंगाने जे कोणी इच्छुक आहे त्यांच्या मुलाखती घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने आज पंढरपूर नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये एकच ना, हां, प्रभाग क्रमांक एकमध्ये इच्छुक आहेत. आपलं नाव काय?
मी गणेश अशोक भोसले.
भोसले. बर, काय नेमकं कशा पद्धतीने आपण निवडणूक लढवण्यासाठी का आपण इच्छुक आहात?
आम्ही सर्वसामान्यामधील रहिवासी असल्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधींकडून जी काय इथं नागरिकांची पिळवणूक होती किंवा दमछाट होती किंवा रोडची वगैरे कामं असलेली किंवा अशी कामं असलेली, ह्या कामांचे नीट देखरेख करत नाहीत आणि जबाबदारीने काम करत नाहीत त्यांनी.
हां,
कॉन्ट्रॅक्टदारचे ह्यांचे का नाही मिळीभगतमुळं का नाही रस्त्यांची कामं निम्मी अर्धी झालेली आहेत, चुकीची कामं झालेली आहेत.
खरं तर तुम्ही याचा पाठपुरावा देखील केला होता असं देखील समजलं.
नवीन
पाठपुरावा केला होता, त्याच्यानंतर काय म्हणजे काय दिसून आलं यामध्ये?
आम्ही पंढरपूर नगरपालिकेमधील अधिकाऱ्यांना आम्ही ह्याचा पाठपुरावा केला तर त्यांनी बी काय सगळी टोलाटोलीची उत्तरं दिले आणि पूर्ण एक वर्षाच्या आतच कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते सगळे का नाही उकरून खड्डे वगैरे पडले. पंच्याऐंशी लाख रुपयाची का नाही मान्यता कॉन्क्रीट रोडची का नाही असूनसुद्धा का नाही एक वर्षाच्या आत का नाही रस्ते खराब झालेले आहेत. आणि आम्ही इथं राहतो या औद्योगिक वसाहतीतून कमीत कमी आज वीस पंचवीस वर्ष झाले एकदाही रस्ता नाही झालेला, नाही झाल्या.
नाही झालं. आपण कुठल्या गटाकडून इच्छुक आहात? आता परिचारक गट असतील, भालके गट असतील किंवा अन्य कोणी किंवा अपक्ष, कुठल्या गटाकडून इच्छुक आहात आपण?
आम्ही <clears throat> भारत नाना भालके यांचे पूर्वीपासून एक पंधरा ते सोळा वर्ष झाले आम्ही त्यांचे कामही करत आहोत आणि त्यांचे समर्थन बी करतो. प्रत्येक वेळेस इलेक्शनला आम्ही त्यांचे स्वखर्चानं आम्ही त्यांचे सार्वजनिक कामं करतो आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कामं केले. राष्ट्रवादीचे वर्धापन दिन असो, वृक्षारोपण झाडं लावण्याचे असो व कोरोना काळामध्ये वाफेच्या मशिनी असो किंवा लोकांना धान्य देणे किंवा लोकांची काळजी करणे, दवाखान्यामध्ये ऑक्सिजन देण्यासाठी अभिजित आबा पाटील यांनीसुद्धा आम्हाला का नाही कोरोना काळामध्ये भरपूर मदत केलेली आहे. भगीरथ दादांचं सुद्धा आम्ही आत्ता दोन्ही इलेक्शनला भगीरथ दादांचं सुद्धा काम केलेलं आहे.
आता प्रभागातील लोकांचं म्हणणं नेमकं काय येतं की आपण नागरिकांना याबाबत चर्चा केली होती किंवा नागरिकांचं म्हणणं काय आहे यामध्ये? आपण जर इलेक्शन लढवणार असेल तर प्रभाग एक मधून
आम्ही सर्वसामान्यामधले आहे, आमचे व्यवसाय करून आम्ही कर्म करत असतो, पण आम्ही सर्वांचे विचार घेऊन आणि सगळ्यांची चर्चा घेऊन सुद्धा आपल्यातलं एक सर्वसामान्य निवडून यावं आणि सर्वसामान्यांचे प्रश्न का नाही पंढरपूर नगरपालिकेत मांडावं, ह्याच्यासाठी आमची सर्वसामान्यामधून आमची बी धडपड चालू आहे सर्वसामान्यांसाठी.
ह्याबाबत तुम्ही आता भगीरथ भालकेंचे कार्यकर्ते म्हणत आहात, याबाबत भगीरथ भालकेंची चर्चा काय झाली होती या संदर्भात?
आम्ही गेल्या इलेक्शनला भगीरथ दादांना किंवा नानांना ह्यांनी चर्चा केली होती. गेल्या इलेक्शनला आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं होतं. गेल्या इलेक्शनला फडतळे म्हणून अनिल नगरमधले होते, त्यांनी अर्ज टाकला होता. त्यांना सहकार्य करा म्हणून सांगितल्यानंतर आमचा अर्ज आम्ही माघारी घेतला.
म्हणजे गेल्या वेळेस तुम्ही अर्ज टाकला होता तुम्ही, मग कुणी माघारी घ्यायला लावला?
आम्हाला भारत नानांनी आणि आमचे इतर मराठी समाज बांधवांनी त्यांनी बी आम्हाला सांगितले की आपला एखादा नगरसेवक निवडून येईल, त्यासाठी आम्ही सर्वांचे ऐकून घेतलं आणि आमचा अर्ज आम्ही हाय असा ठेवला.
हां हां मग त्यावेळेस अशी काय तुम्हाला सांगितलं त्यांचं म्हणणं होतं काय पुढल्या वेळेस तुम्हाला संधी देऊ असं काय बोलणं झालं होतं?
बोलले होते ह्यावेळेस ह्यांना संधी द्या, पुढच्या वेळेस आम्ही तुमचा विचार करू.
आता काय म्हणणं आलं मग त्यांचं?
आता आम्ही मुलाखत दिलेली आहे किंवा आमचे झालेले कामांची त्यांना का नाही आम्ही सातत्याने त्यांना पाठपुरावा केलेला आहे आणि आम्ही सर्व नागरिकांनी येऊन आम्ही बी विनंती केलेली आहे की तुम्ही आमचा विचार करावा. आम्ही सर्वसामान्यामधून काम करणारी माणसं आहे किंवा आम्ही कुठले व्ही आय पी नाही किंवा
खरं तर आता मी पाहिलं की आता तुम्ही एक कॅटलॉग केलेला आहे कार्य केलेल्या कामाचा. एखादा नगरसेवक जेवढी कामं करू शकतोय त्याच्यापेक्षा दुप्पट कामं ह्यांनी केलं असल्याचं ह्याच्यामधून दिसून येतंय. काय नेमकं आपण तुम्ही तर त्यावेळेस वॉर्डात नव्हता, म्हणजे नगरसेवक नाही आहे काय नाही आहे, तरी देखील अनेक योजना तुम्ही नागरिकांना पोहोचण्यासाठी आम्ही कार्यरत तुम्ही कार्यरत केलेल्या आहेत.
माझे सर्व मित्र आहेत ना, आम्हाला सर्व मित्रांना का नाही अशी समाजसेवा करण्याची आवड आहे आणि सर्व मित्रांकडून मला मदत होत असल्यामुळं आम्ही मी बी ॲग्रेसिव्ह आहे म्हणून आम्ही प्रत्येक वेळेस का नाही मी माझ्या मित्रांमध्ये पुढाकार घेऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस पुढाकार घेतो.
आता काय लोकांचं काय मत येतं? आता तुम्ही उभं राहावं म्हणतेत की आज काय नेमकं आता? प्रभागातील लोकांचं
आमच्या प्रभागामधील लोकांच्या सर्वांचं म्हणणं आहे की आपल्या सर्वसामान्यामधला एकतर व्यक्तिगण निवडून जावं, नाहीतर प्रत्येक जे आत्ता जे चालूला नगरसेवक आहेत, कोणी त्यांची पूर्वीचे नगरसेवक असतील किंवा कोणी श्रीमंत असतील, असे लोकांचेच का नाही मागणी आहे.
हम्म, हम्म.
पण आम्ही सर्वसामान्यामधले आहे, सर्वसामान्यांचे आम्हाला प्रश्न समजतात आणि आम्ही सर्व पर सामान्यामधल्या लोकांमध्ये आम्ही फिरलेलो आहे.
आता कुठं निष्ठेला, आता तुम्ही एक निष्ठा राहिलेला आहेत, त्याचं फळ मिळेल असं वाटतं तुम्हाला?
आम्ही आता गेले सतरा अठरा वर्ष झालं काम करतोय. आमच्या ठिकाणी दुसरं कोण असतं तर आम्हाला कुठलं पद नाही किंवा काय नाही, तर आम्ही एवढे लोकांसाठी प्रश्न मांडलेत. आमच्या ठिकाणी दुसरं कोण असतं तर कंटाळून गेले असते ह्या गोष्टीला, पण तरी आम्ही का नाही एकनिष्ठ राहिलेलो आहे. तरी आमच्या आई आहेत चंद्रभागा अशोक भोसले, तर ह्यांनी खुल्या वर्गातून महिला म्हणून त्यांचा आम्ही आमच्या आईंचा अर्ज सांगितलेला आहे की बाबा आमच्या आईंचा अर्ज आहे, आम्ही आमच्यासाठी तुम्ही विचार करावा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. जर समजा आता यावेळी देखील अं, नाही भेटल्यास किंवा तुमचा आपल्या नावाचा विचार नाही केल्यास काय अपक्ष वगैरे काय त्याची काय भूमिका आहे की?
नाही, आम्ही पूर्ण ताकदीने तर उभा राहिलेलो आहेच, पण आम्ही सर्वांचा विचार घेऊन अपक्ष टाकायचा किंवा नाही किंवा काय करायचं, आम्ही सर्व माझे मित्रमंडळ किंवा नागरिकांना विचारून आम्ही निर्णय घेईल.
खरं तर आता विठ्ठल परिवार देखील एक झालेला आहे. अभिजित पाटील असतील, कल्याण काळे असतील, भगीरथ दादा असतील, हे सगळे विठ्ठल परिवार एकत्र आले आहेत. ह्याचा कुठेतरी आपल्या तिकीट भेटल्याचा फायदा होईल असं वाटतं?
अभिजित आबांचं काम बघून आमचा बी उत्साह वाढलेला आहे. भगीरथ दादांनी बी का नाही थोडं आमच्याकडे बघून सहकार्य करावं, वार्डातील लोकांचा बी विचार करावा.
खरं तर जे कोणी वार्ड प्रभाग एकमध्ये अशा अनेक तुल्यबळ लढत देखील असं देखील बोललं जातंय. कशा पद्धतीनं आपण त्या समोरच्या प्रतिस्पर्धी विरोधकाला ते आपण आपण आव्हान करा?
आमच्या पुढे जे <laughs> विरोधक आहेत ते भले मोठे श्रीमंत लोक आहेत किंवा त्यांचे पहिले राजकीय गोष्टी आहेत, पण आमचे तसं काय नाही. आमचं सर्वसामान्यांमध्ये जाऊन काम केलेलं आहे. आता तुम्ही आत्ताच बघितलं आमचं विजन कामाचं. आम्ही सतत कुठल्या गोष्टीचं आमच्याकडं पद नसताना सुद्धा आम्ही का नाही एखाद्या नगरसेवकाला लाजवील असे समाजसेवा काम केलेलं आहे.
आपली खरी तर राजकीय पार्श्वभूमिका आहे का घरामध्ये आपल्या कुटुंबात कोणी?
काय नाही, आमचे आजोबा माजी सैनिक होते, एवढेच. आम्ही कधी नव्हतो, फक्त आमचे आजोबा माजी सैनिक असल्यामुळं आम्हाला त्यांच्याकडून प्रेरणा मिळत होती सर्वसामान्यांची मदत करावी म्हणून.
आता प्रभाग वार्ड रचना बदलली गेले, याचा कुठेतरी आपला फायदा आहे की तोटा व्हायला गेलाय?
दोन्ही पण आहे, फायदा बी आहे आणि तोटा बी झालेला आहे.
बरं.
आता आम्ही सर्वसामान्यतः आम्हाला आमची कामं गण आमच्या भागात झालेली आहेत. काय ठिकाणी वार्ड जोडलेले आहेत त्या ठिकाणी आम्ही आम्ही लोकांना जास्त सांगू शकणार नाही की आम्ही कामं काय केले आहेत आमच्या भागातील, पण आमचा प्रयत्न आहे सर की लोकांना गण आम्ही आमची कामं दाखवून देण्यासाठी. प्रभाग क्रमांक एकमधील सर्व नागरिकांना कळकळीनं सांगण्याची माझी तळमळ आहे की गेले नऊ ते दहा वर्ष झाले आपल्या वार्डातील इलेक्शन नव्हते. कोरोना काळात म्हणा, इतर गोष्टीतून किंवा काही अडचणीमुळे आपल्या इलेक्शन लांबलेलं आहे. तरी आपल्याला चांगली संधी आहे की चांगले उमेदवार निवडून द्यावे हो आणि चांगले आपल्या भागातील कामे करून घ्यावे. ह्याच्यासाठी सगळ्यांना आम्हाला हात जोडून आम्ही तुम्हाला सांगतो की एखादा चांगला समाजसेवक निवडून द्यावा.
तर हे होते गणेश भोसले यांनी आपल्या आईसाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे प्रभाग एक मधून. पाहूया आता तरी गेले सतरा अठरा वर्षापासून भालके कुटुंबावरती किंवा भालके याच्यावरती प्रेम करणारा हा जे कुटुंब आहे, आता तरी या कुटुंबावरती न्याय मिळेल का अशी देखील आता व्यक्त केली गणेश भोसले यांनी व्यक्त केली आहे. पाहूया एकनिष्ठेचं फळ यांना मिळतंय की नाही ते येणाऱ्या काळातच समजेल. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.